मी किरण भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे वर्ष तर निघून गेलं आणि कवी आहेत कवी रॅश. वर्ष तर निघून गेलं. हिच्या आईला कसलं सारखं निघून गेलं, कधी आलं आणि कधी गेलं. साला मला तर काय कळलंच नाही, आपण तर काय केलंच नाही आणि वर्ष तर निघून गेलेलं हाय. मागचं शिपूर्ड कुठलं हा म्हणता कुठं गेलं, नवत्याचं फार वत केलं, जिथं तिथं नाव रवलं, असं मोठं काय केलं की गाठून मला पुढं गेलं. कधी आलं आणि कधी गेलं, साला मला तर काय कळलंच नाही, आपण तर काय केलंच नाही आणि वर्ष तर निघून गेलेलं हाय. हिच्या आईला बघता बघता वर्ष साला सरकन कसं निघून गेलं. आत्ता होतं आत्ता गेलं, झरकन असं विरून गेलं. डायरी डायरीमधल्या पानांगत निम्म अधिक कोरं गेलं. कधी आलं आणि कधी गेलं, साला मला तर काय कळलंच नाही, आपण तर काय केलंच नाही आणि वर्ष तर निघून गेलेलं हाय. आज करू उद्या करू म्हणता म्हणता राहून गेलं. जगण्याच्या या वेगामध्ये जगायचंच राहून गेलं, जगायचंच राहून गेलं. बघता बघता सरून गेलं, अर्ध अधिक निघून गेलं. वेळेचा योग्य वापर करायचंच राहून गेलं. कधी आलं आणि कधी गेलं, साला मला तर काय कळलंच नाही, आपण तर काय केलंच नाही आणि वर्ष तर निघून गेलेलं हाय. ध्येय कुठं हरवून गेलं, दिवसामागे पळून गेलं, रात्रीतून गोठून गेलं, वेळेसंग वाहून गेलं. जगण्याच्या या धांदलीत हातातून निसटून गेलं, हातातून निसटून गेलं. ना जिंकलं ना हरलं ना पाटलं ना तुंबलं, फक्त वेळेच्या ओघात नुसतंच वाहिलं.
आणि शेवटी इतकंच कळलं, वेळ कुणासाठी थांबत नाही, वेळ कुणासाठी थांबत नाही. साला आपणच काय केलं ना, म्हणून कदाचित तीही आपल्याला विचारत नाही, तीही आपल्याला विचारत नाही. हिच्या आईला कधी आला आणि कधी गेलं साला, मला तर काय कळलंच नाही. आपण तर काय केलंच नाही. आणि वर्ष तर पुढं निघून गेलेलं हाय, आणि वर्ष तर पुढं निघून गेलेलं हाय. ही कविता होती कवी रॅश यांची. आणि वर्ष तर पुढं निघून गेलेलं हाय.